नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की ज्यांचा शुभांक 4 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 आहे, अशा व्यक्तींचा स्वभाव कसा असतो, त्यांचं भाग्य कसं असतं किंवा त्यांचं भवितव्य किंवा ह्या व्यक्तींमध्ये चांगले गुण कोणते असतात किंवा वाईट गोष्टी कोणत्या असतात, तसेच 4 शुभांक असणाऱ्या कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेलेल्या आहे याबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी चला बघूया की ज्यांची जन्मतारीख 4, 13, 22 आणि 31 आहे तर त्या व्यक्ती कशा असतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 4 शुभांक असणाऱ्या व्यक्तींना एक लक फॅक्टर असतो, एक नशीब नावाची गोष्ट त्यांना जन्मताच नैसर्गिकदृष्ट्या लाभलेली असते. अतिशय वास्तववादी ह्या व्यक्ती असतात आणि कोणतीही गोष्ट एकदा ठरवली का त्यामध्ये त्यांना यश मिळतं, प्रयत्नवादी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे काही आज्ञाधारक जरी नसली ह्या प्रकारची लोकं 4 शुभांक असली, परंतु आपले जे वरिष्ठ असतात, जे त्यांच्या ज्या हाताखाली जे काम करतात, म्हणजे आपले वरिष्ठांचे अतिशय मात्र प्रामाणिक आणि एकनिष्ठ असतात. आपलं जे कुटुंब असेल, आपला देश असेल, आपलं घरगुती जीवन असेल, म्हणजे फॅमिली लाईफ असेल, याबद्दल तुम्ही बघितलं ते फार अतिशय जिव्हाळा आणि खूप प्रेमळ अशी सगळ्या व्यक्ती असतात. आणि आपल्याला जी दिलेली कामं असतात, जबाबदाऱ्या असतात, म्हणजे आपले जे कर्तव्य असतात ते अतिशय जबाबदारीने पार पाडतात आणि यशस्वी पण होतात. निगेटिव्ह जर विचार केला तर थोड्याशा हट्टी, थोडं की आपण म्हणतो ना हटवादी प्रवृत्ती आपण असं म्हणतो की ज्या परंपरा असतात, रूढी परंपरा असतात किंवा त्यांना एखादी गोष्ट नाही पटत तर ते त्याच्यामध्ये कितीही प्रयत्न केला तरी ते ऐकणार नाही. स्वतःची प्रतिष्ठा जपणं, आपला अधिकार, मोठेपणा हे जपण्यासाठी खूपच पराकाष्ठा करत असतात. आणि हटवादी प्रवृत्तीमुळेच थोडंसं कधी कधी हे थोडे उद्धटसुद्धा वाटतात. आणि दुसरं एक, कधी कधी ह्या व्यक्ती जर बघितल्या 4 शुभांक असलेल्या, थोड्या संशयी स्वभावाच्या पण असतात आणि थोड्या दुबळं व्यक्तिमत्व म्हणतो आपण अशा पण असतात. परंतु चांगले संबंध जर टिकून ठेवायचे असेल तर माणसामध्ये थोडी हुशारी पाहिजे आणि एक संपर्क, जनसंपर्क वगैरे चांगल्या गोष्टी ज्या असल्या पाहिजे. जसं मी तुम्हाला सांगितलं का लक फॅक्टर जर या व्यक्तींना चांगला असला, काही चांगल्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या असतात, तशा वाईट गोष्टी थोडा हट्टी वगैरे दुराग्रही स्वभाव जर सोडला तर ही व्यक्ती फार लवकर मोठ्या होऊ शकतात. आणि हे असाच लक फॅक्टर असणारी म्हणजे साधारणतः 4, 13, 22 आणि 31 जन्मतारीख असणाऱ्या, म्हणजे 4 शुभांक असणाऱ्या अनेक मोठ्या व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत. आणि त्यामध्ये जर आपण विचार केला तर त्यामध्ये तुम्ही जॉर्ज वॉशिंग्टन 22 फेब्रुवारीला त्यांचा एक जन्म झालेला आहे, जन्मतारीख आहे. त्याच्यानंतर वैजयंतीमाला ही बघितली असेल अभिनेत्री, 13 ऑगस्ट आहे तिची जन्मतारीख. अशोक कुमार 13 ऑक्टोबर. महात्मा ज्योतिबा फुले यांची जन्मतारीख 13 एप्रिल आहे.
दादाभाई नौरोजी 4 सप्टेंबरला. त्याच्यानंतर बघितलं असेल तर तुम्ही सिकंदराची सांगितली जाते का 22 जुलै आहे. आणि जर तू बघितला तर बरेच हिरो हिरोईनी वगैरे यांच्या जन्मतारखा जर बघितल्या तर साधारणतः यांचा 4 हा शुभांक आहे. सरोजिनी नायडू ती आहे, तर त्यांचं जन्मतारीख बघितली तर 13 जुलै आहे. म्हणजे दादाभाई नौरोजी, जॉर्ज वॉशिंग्टन, म्हणजे जर बघितलं तर सर्व क्षेत्रामध्ये 4 शुभांक असणारी ह्या व्यक्ती आहेत. तर मंडळी, तुमची जन्मतारीख जर समजा 4, 13, 22, 31 असेल तर त्यावरून तुम्हाला कळालं असेल आपला स्वभाव किंवा आपण काय करायला पाहिजे. जर या व्यक्तींना लक फॅक्टर फार अधिक असतो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांची जन्मतारीख किंवा ज्यांचा शुभांक 5 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 5, 14 आणि 23 आहे, त्यांचं भाग्य नशीब असेल किंवा भवितव्य आणि स्वभाव कसा असतो आपण बघणार आहोत. आणि मंडळी, हा तुम्हाला 4 शुभांक असलेल्या म्हणजे जन्मतारीख असलेल्या व्यक्तींचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.